ladki bahin yojana आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझे पैसे येणाऱ्या टायमामध्ये पण मिळावेत, यासाठी आजची जी अपडेट आहे खूप महत्त्वाची आहे. आज स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी फॉर्म पडताळणीचे संकेत दिलेले आहेत. त्या काय म्हणाल्यात मी ते ऐकवणारच आहे तुम्हाला, पण तत्पूर्वी या व्हिडिओच्या अंतर्गत ज्या गोष्टी तुम्हाला अत्यंत गरजेच्या आहेत त्या माहीतच पाहिजेत, त्या या व्हिडिओमध्ये आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली तुमचं जर याच्यामध्ये कुठे जर चुकत असेल तर मग येणाऱ्या वेळेस लक्षात ठेवा, पैशाला मग मुकायची वेळ येऊ नये आपल्याला. तर अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे, त्यासाठी मी बोलणार आहे. काळजी करू नका, मी तुमचे संपूर्ण प्रश्न जे क्लिअर करतो. पहिलं तर लक्षात ठेवा, फॉर्मची पडताळणी होणार आहे, क्लिअर. पण आता कशी होणार आहे, इन्क्वायरी बेस्ड होणार आहे म्हणजे काय, क्लिअर, म्हणजे कंप्लेंट बेस होणार आहे म्हणजे नेमकी कशी होणार आहे याबद्दल पण बोलतो. पण लक्षात ठेवायचं आहे, चुकीचे जे लाभार्थी आहेत ते बाहेर पडणार. आता तुम्ही म्हणाल सर चुकीचे लाभार्थी, सरकार तर म्हणलं होतं की सरसकट जे आहे फॉर्मची <clears throat> पडताळणी करणार नाही, पण सरकार सरसकट जरी फॉर्मची पडताळणी करीत नसेल तर कंप्लेंट बेस आणि इन्क्वायरी बेस याच्या आधारावर सरकार बऱ्यापैकी लक्षात ठेवा चुकीच्या लोकांना बाहेर काढू शकतं. आता तुम्ही म्हणाल की चुकीचे योग्य कसे, अयोग्य कसे, हे कसे कळणार, तर यावर अदितीताई तटकरे काय म्हणाल्यात एकदा आपण एक अर्धा मिनटं मी तुम्हाला ते ऐकवतो, ते काय म्हणाल्यात, त्यांची प्रतिक्रिया, आणि त्याच्यानंतर मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो की कुठे कुठे सरकारने अपडेट म्हणजे सरकारची जी आहे फॉर्म पडताळणी करण्याची जी आहे म्हणजे त्याला आपण म्हणूयात की मानसिक स्थिती आहे, तर त्यावर पण मी बोलणार आहे. पण एकदा आदितीताई तटकरे काय म्हणाले हे आता एकदा आपण समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला बाकी तुम्हाला बघा मी सर्वच इथं क्लिअर केलेलं आहे बरं का, एवढा डिटेलमधला व्हिडिओ तुम्हाला कोणीच देणार नाही. आणि ऐन वेळेस कसं होईल, तुम्हाला माहीत नसलं तर मग तुम्हाला त्याचा परिणाम जे आहे भोगावं लागेल, दुसरा कोण भोगणार नाही, तुमचे पैसे जाते. त्यामुळे व्यवस्थित जे आहे समजून घ्या. पहिलं आदितीताई तटकरे काय म्हणाले हे ऐकून घ्या. बघा
ladki bahin जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात किंवा माध्यम असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा काही प्रश्न आम्हाला साधारणपणे विचारले जात होते. मधल्या ह्या दीड दोन महिन्याच्या कालावधीमध्ये योजनेमध्ये वेगवेगळ्या आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील, तालुकास्तरीय कार्यालय असतील, इथलं आयुक्त कार्यालय असेल, इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही दुबार ॲप्लिकेशन म्हणजे दोन वेळा योजनेच्या लाभासाठी
बघा त्यांनी आधार मिसमॅच हे जे आहे ना, आज आदितीताई तटकरे जे आहेत त्या माहिती देतात, एकदा आपण ऐकूयात.
ऑनलाईन ऑफलाईन असेल या ॲप्लिकेशन्सच्या काही तक्रारी आल्या. काही रिलोकेशन ऑफ स्टेट म्हणजे डोमेसाईलची जी अट आपण जी आरमध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये काही ज्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पूर्वी वास्तव्य करत होत्या पण लग्नानंतर त्या राज्यामधनं स्थलांतरित झालेल्या आहेत, अशा काही त्याच्यामध्ये काहींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी आता महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये शिफ्ट झालेली आहे. काही तिथल्या स्थानिक प्रशासनाकडनं आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत.
एक लक्षात ठेवा की आज थोड्या वेळापूर्वी आदितीताई तटकरे यांनी प्रेसला येऊन ही माहिती दिलेली आहे. त्या बरेचसे काही बोलले आहेत, तर त्या एक्झॅक्टली आता व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्यामुळे मी तुम्हाला एकदम तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये सांगतो, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. पहिला मुद्दा त्यांनी काय सांगितलं की आधार मिसमॅच, म्हणजे तुमचं आधारवर एक नाव आहे आणि बँक खात्यामध्ये एक नाव आहे, बाहेर जायची वेळ येईल. दुसरा मुद्दा, समजा तुम्ही आता सध्या महाराष्ट्रामध्ये राहतायत, म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी होत्या आणि त्यांचं लग्न झालं आणि त्या कर्नाटकमध्ये गेल्या किंवा दुसऱ्या राज्यामध्ये जे आहे त्यांचं लग्न झाल्याच्या नंतर त्या स्थलांतरित झाल्या, जर तसं झालं असेल तर पैसे मिळणार नाहीत, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगालो. पण या व्यतिरिक्त बरेचसे काही मुद्दे त्यांनी सांगितले. आता ते एक बाय म्हणजे वन बाय वन मी तुम्हाला आता संपूर्ण सविस्तर सांगतो, कारण आदितीताई तटकरे यांनी बऱ्यापैकी माहिती दिली की कुणाकुणाला जे आहे येणाऱ्या टायमामध्ये जे आहे त्यांच्या फॉर्मचे जे आहे पैसे येणाऱ्या टायमामध्ये भेटणार नाही. तर त्याबद्दल आता एक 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 मुद्दा, आता एवढं मी तर तुम्हाला ऐकू घालू शकत नाही, आता एक एक मुद्दा मी तुम्हाला इथं स्पष्ट तुम्हाला क्लिअर करतो. पहिला मुद्दा, इन्क्वायरी बेस्ड जे आहे जे आहे या फॉर्मची स्क्रुटिनी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की स्क्रुटिनी तर होणार नाही असं सरकार म्हणलं होतं. सरकारने आता एक दुसरा रस्ता निवडला आहे आणि तो रस्ता म्हणजे इन्क्वायरी बेस, म्हणजे सरकार जर कंप्लेंट केली तर मग ज्या फॉर्मची जी आहे इन्क्वायरी करणार, पण कोण कंप्लेंट करणार, कोणाची कंप्लेंट घेणार, किती फॉर्मची इन्क्वायरी होणार याबद्दल अस्पष्टता आहे. त्या नावाखाली संपूर्ण फॉर्म फिल्टर होतात का हे येणाऱ्या टायमामध्ये पाहणं खूप महत्त्वाचं राहील. मी जे आहे ते स्पष्ट सांगतो. पण इन्क्वायरी बेस्ड म्हणजे आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की सरसकट होणार नाही. आपण थोडक्यात एक मिनिटासाठी आपण गृहीत धरूयात सरसकट होणार नाही, पण आता येणारा काळ वेळ सा सांगेल की इन्क्वायरी बेस्ड या टॅगलाईनच्या खाली किती माता भगिनींचे फॉर्म हे जे आहे लक्षात ठेवा की पडताळणी होणार आहे, हे येणारा वेळ काळ सांगेल. पण मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं होतं की चुकीच्या लाभार्थ्यांना जर ते लाभ घेत असेल, समजा एखादा पुरुषच आहे आणि तो महिलाच्या नावाने लाभ घेत असेल, असे लोक बाहेर पडायला पाहिजे, बरोबर. काही माता भगिनी आपण होऊन ते पुढे आल्यात, त्यांनी सांगितलं की नाही आता मी मा कर्नाटकामध्ये मी गेलो गेले आहे, माझं लग्न झालं आहे, त्यामुळे ladki bahin योजनेचं पैसे मिळण्यासाठी पहिली अट आहे ती म्हणजे महाराष्ट्राची रहिवासी पाहिजे ती व्यक्ती, ती महिला, क्लिअर. पण जर कर्नाटकमध्ये गेल्या मग तिथले तुम्ही झाल्या, क्लिअर. त्यामुळे तशा वेळेस जे आहे ladki bahin योजनेचा लाभ मिळाला नाही पाहिजे आणि त्या मताबद्दल त्या गोष्टीबद्दल आज खूप क्लॅरिटी आलेली आहे. बघा, पूर्वीचे अर्ज जे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार का? होणार, पण एका अटीवर, इन्क्वायरी बेस्ड म्हणजे सरसकट होणार नाही, लक्षात ठेवा. आपण बघूयात आणि सरकारला पण विनंती आहे सरसकट करू पण नाही, क्लिअर. ज्या ज्या माता भगिनी ज्या खरंच ज्या आहे चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत तुम्ही त्यांना करा ना, पण ज्या माता भगिनी एकदम त्यांना गरज आहे आणि त्या संपूर्ण लाभार्थी आहेत हमीपत्रानुसार वगैरे, तर त्यांना कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. सरकार त्यांना कुठल्याही प्रकारचं या लाभापासून वंचित ठेवणार नाही. त्याबद्दल तुम्हाला कोणी काय बी सांगू, काहीही काळजी करायची गरज नाही. बघा, पहिला मुद्दा उत्पन्नाचे निकष.
मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलं होतं की उत्पन्न दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे कुटुंबाचा, तुमचं एकल्याचं नाही, कुटुंबाचं एकत्रित पाहिजे. पण काही असे लोक आहेत, काही अशा माता भगिनी आहेत की त्यांनी चुकीची माहिती दिली आणि या योजनेचा ते लाभ घेत आहेत. त्यामुळे नवीन जे काही ला माता भगिनी आहेत येणाऱ्या, आता आता आपल्या जे काही तरुण माता भगिनी येणार ज्यांचं वय एकवीस होणार आहे, तर त्यांना पण लाभ मिळाला पाहिजे. मग सरकारच्या एकंदरीत तिजोरीवर पण याचा जे आहे बोजा वाढू शकतो. आणि दुसरं पण कारण काय की जे हमीपत्रामध्ये मेन्शन आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पण माहीत असेल काही लोक घुसलेत, तर जर तुम्ही उत्पन्नाच्या बाबतीत जर लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा माझ्यामध्ये हा आहे, उत्पन्नाचा निकष म्हणजे अडीच लाखापेक्षा जर कमी तुमचं उत्पन्न असेल तर चालेल, पण त्याच्यापेक्षा अधिक असेल तर नाही चालणार. पण बऱ्याचशा माता भगिनींचं जास्त आहे तरीही त्या घुसल्या आहेत. मग अशा वेळेस सरकार काय करणार बघा, आता व्यवस्थित ऐका. इन्कम टॅक्स जो विभाग आहे, जो इन्कम टॅक्सचा विभाग आहे त्यांच्याकडनं ते आता माहिती मागवणार आहेत आणि त्या आधारावर मग बाहेर. त्यामुळे इन्कम टॅक्सचा जर तुम्ही निकष फॉलो करीत असाल, समजा तुम्हाला माहीत आहे की माझं अडीच लाख रुपये उत्पन्न आहे हमीपत्रानुसार, काहीही काळजी करायची गरज नाही. ज्या ज्या माता भगिनींचं पूर्वीच्या नियमानुसार, नियम कुठलाच बदलणार नाही, पण तुम्हाला प्रमाणिक माहीत असेल की नाही मी या ladki bahin योजनेच्या लाभार्थी आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही, काहीच काळजी करायची गरज नाही, तुम्हाला लाभ मिळणं सुरू राहील. कोणी कितीही काही तुम्हाला सांगू द्या, अजिबात विश्वास ठेवू नका. त्यामुळे मी सांगतोय असं कुठलं तरी एखादं चॅनल तुम्ही फॉलो करा की जे एकदम निष्पक्ष आणि तुमच्या लक्षात ठेवा एकदम स्पष्ट आणि तुम्हाला प्रामाणिक माहिती देईल. दुसरा मुद्दा, चारचाकी वाहने. आता चारचाकी वाहने तुम्हाला असं वाटतं की चारचाकी वाहन होतं आमच्या घरी पण आम्ही माहिती दिली नाही सरकारला, पण तुम्ही याच्या अगोदर पैसे घेतले, पण आता इथून पुढे सरकार चारचाकी वाहन तुमच्याकडे आहे की नाही तर परिवहन विभाग जो आहे, क्लिअर, आर टी ओकडनं माहिती घेणार आहे सरकार की होती का, आहे का, क्लिअर. जर चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून दुचाकी चालेल, पण चारचाकी वाहन असेल तर चालणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आदितीताई तटकरे काय म्हणाले पटपट सांगतो बघा. पूर्वीचे अर्ज कसे होणार, क्रॉस व्हेरिफिकेशन जर इन्क्वायरी बेस्ड होणार, सरसकट होणार नाही, परत सांगतो. दुसरं बघा, महिलांचे लग्न झाले आणि त्या स्थलांतर झाले तर त्यांना तिथे गेल्याच्या नंतर, समजा उदाहरणासाठी एक महिला होती एक्स वाय झेड, महाराष्ट्रामध्ये होती पूर्वी, लग्न झालं आणि त्यांनी आता कर्नाटकमध्ये जे आहे त्यांची सासरवाडी असं आपण काहीतरी समजूयात, क्लिअर, म्हणजे स्थलांतर केलं ना त्यांनी महाराष्ट्रामधून कर्नाटकामध्ये, तर अशा केसमध्ये पैसे मिळणार नाही असं मी नाही म्हणालो, असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि असा नियम पण आहे, हे माहिती नव्हतं, सांगतोय मग आता, क्लिअर. त्यामुळे ऐका पुढे बघा, परत तुम्हाला समजेल या भाषेत सांगतोय. पहिलं तर उत्पन्नाचा निकष जो तुम्हाला माहिती आहे प्रमाणिक, बऱ्याचशा माता भगिनींचा अडीच लाखाच्या वर नाहीच उत्पन्न, मग घाबरायचं कशाला. दुसरा मुद्दा, समजा तुमच्याकडे फोर व्हीलर नाहीच, कशाला घाबरायचं, काही गरजच नाही, आपल्याकडं काही अड आपल्याला अडचणच येणार नाही. तिसरा मुद्दा, आपण नोकरीला नाही आहेत, मग कशाला घाबरता, गरज नाही. त्यानंतर तुम्ही कर्नाटकमध्ये नाही, आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहात, घाबरायची गरज नाही. मग ते निकष कुणासाठी आहेत, जे ते निकष म्हणजे कारण जी आरमधला पहिलाच निकष आहे महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे. क्लिअर. बघा त्यानंतर नोकरी लागली अशा काही माता भगिनी आहेत. आता हे बघा, आता तुम्हाला कळेल की का बरं काही माता भगिनींना या योजनेपासून जे आहे बाजूला करायचं आहे किंवा त्या ऑब्व्हियसली बाजूला व्हायलाच पाहिजे. त्याचं कारण सांगतो. समजा एखाद्या माता भगिनीला नोकरी लागली, पण ज्यावेळेस त्यांनी अर्ज भरला होता त्यावेळेस त्यांना नोकरी नव्हती लागली, पण आता लागली, कारण आता सात महिन्याचा कालावधी आहे जवळपास, सात महिने म्हणजे जवळपास आता वर्ष होईन या गोष्टीला. ladki bahin yojana किती दिवसापासून चालू आहे आपण नकळत आपण लक्ष ठेवीनत, पण बघा सहा सहा सात सात हप्ते आलेत, सहा सहा हप्ते आले, सात नाही सॉरी सहा हप्ते म्हणजे मजाक नाही. त्यानंतर बघा नोकरी लागली, मग आता नोकरी लागल्याच्या नंतर लाडक्या बहिणीचा लाभ घेता येईल का? नाही. आणि जर समजा कोणी घेतला तर किती मोठा त्याचा झोल होणार, क्लिअर, मग प्रॉब्लेम येणार. तर काही माता भगिनींनी आपण होऊन सांगितलं की मला नोकरी लागली आहे शासकीय, त्यामुळे मला या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. त्यांनी स्वतः तसं गव्हर्नमेंटला सांगितलं. मग अशा माता भगिनींना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. त्यानंतर बघा जर एखादी अशी माता भगिनी आहे की त्यांनी पूर्वी सांगितलं होतं की माझं अडीच लाख रुपये उत्पन्न होतं, अडीच लाखापेक्षा कमी, पण आता माझं उत्पन्न वाढलं आहे, तर अशा वेळेस तुम्ही जर आपण होऊन जर का माहिती दिली तरीही तुम्हाला ladki bahin योजनेचा लाभ मिळणार नाही. पण जर समजा तुम्ही माहिती लपवली तर ती इन्कम टॅक्स विभागाकडनं आता सरकार माहिती घेणार आहे. त्यानंतर आणखी काय सांगितलं अदितीताई तटकरेने, आधार कार्ड आणि तुमचं बँक खाते याची माहिती मिसमॅच आहे, किंवा काही काही अशा पण ठिकाणी आपण म्हणजे घटना पाहिल्या की चुकीचे लाभार्थी म्हणजे व्यक्ती पुरुषाच्या नावाने फॉर्म भरला, काही असे पण आहेत डबल डबल फॉर्म भरले, असे बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहेत. त्याच्यापैकी आता व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी तुम्हाला काही ठळक मुद्दे सांगितले, परत पटपट पटपट एकदा सांगतो. पहिला मुद्दा पहिला मुद्दा सांगितला अदितीताई तटकरेने की उत्पन्नाचे निकष जे आहेत ते इन्कम टॅक्सकडून माहिती घेऊन आम्ही पाहणार की खरंच अडीच लाखपेक्षा कमी आहे का, असेल तर काही काळजी करायची गरज नाही. चार चाकी नाही पाहिजे, चार चाकी असेल तर नाही चालणार, फक्त ट्रॅक्टर चालते, क्लिअर. त्यानंतर बघा की महिलांचे लग्न झाले आणि समजा महाराष्ट्राची महिला होती आणि आता कर्नाटकमध्ये गेली, म्हणजे रहिवासी बदलली, म्हणजे रहिवासी कुठल्या झाल्या त्या, तर झाल्या कर्नाटकच्या, तर नाही चालणार त्या केसमध्ये. त्यानंतर बघा सोप्या भाषेमध्ये सरकारी नोकरी लागली, पूर्वी नव्हती आता लागली आहे, त्यावेळेस पण नाही चालणार, अजिबात पैसे भेटणार नाही. उत्पन्न वाढले नाही चालणार. आता तुम्ही म्हणाल की असं क्रॉस व्हेरिफिकेशन म्हणजे हे आमच्या अर्जाला काही प्रॉब्लेम येणार आहे का, तर त्याचं उत्तर मी एकदम स्पष्ट सांगतो आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की या संपूर्ण अटीमुळे, स्क्रुटिनीमुळे म्हणजे पडताळणीमुळे माझ्या अर्जाला काही प्रॉब्लेम येणार आहे का सर, तर त्याचं उत्तर आहे नाही. काय नाही. जर तुम्हाला कोणी घाबरून देत असेल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे शंभर टक्के घाबरायची गरज नाही. नाही म्हणजे नाही. कुणाला घाबरायची गरज आहे? ज्या माता भगिनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत त्यांना घाबरायची गरज आहे, तुम्हाला घाबरायची गरज नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला थंबनेलला सांगितलं, एकदम विश्लेषण करून सांगितलं आहे की फॉर्मची पडताळणी होणारच आहे, पण कशी होणार आहे, इन्क्वायरी बेस्ड. म्हणजे जर तक्रार केली, समजा उदाहरणासाठी यवतमाळमध्ये तक्रारी आलेल्या आहेत, पालघरमध्ये तक्रारी आलेल्या आहेत, मी जे आहे ते सांगतो तुम्हाला, आणि तिथले तक्रारी बेस्ड मग इन्क्वायरी होणार.
पण त्यासाठी तुम्ही जर का तुमचा फॉर्म जर का एकदम प्रामाणिक माहिती हमीपत्रानुसार पूर्वीच्या ज्या अटी होत्या ना त्याच अटी, नवीन अट कुठली एक पण अट येणार नाही, मी तुम्हाला हे सांगालो. पण पूर्वीच्या अटीनुसारच जर समजा काही जर कोणी चुकीची माहिती दिली तर मग मात्र ऑब्व्हियसली अडचण येणार आहे, तुम्हाला पण माहीत आहे, क्लिअर. त्यामुळे फॉर्मची पडताळणी होणार पण इन्क्वायरी बेस्ड, आणि त्यामध्ये चुकीचे लाभार्थी जे आहेत, जसं की मी तुम्हाला थंबनेलला सांगितलेलं आहे, एकदम स्पष्टपणे सांगितलं आहे की मग ते बाहेर पडणार. पण चुकीचे म्हणजे याचा अर्थ तुम्हाला घाबरायची गरज नाही, जे चुकीचे आलेत त्यांना. आणि माझं हे पण मत आहे, लवकरच लाडकी बहीण योजनेचं जे आहे याबद्दल पुढच्या दहा दिवसामध्ये, परत सांगतो ऐका, पुढच्या दहा दिवसामध्ये म्हणजे आता मी हे पॉईंट ऑफ व्ह्यू माझा बोलण्याचा आहे की मकर संक्रांतीच्या कालखंडामध्ये जर गव्हर्नमेंटला जर का वितरण करायचं असेल सातव्या हप्त्याचं, तर त्यावेळेस सरकार जवळपास या संपूर्ण गोष्टी चालू म्हणजे संपूर्ण व्यवस्थित करून ठेवलेल्या असेल सरकारने, सरकारकडे हा संपूर्ण डेटा आलेला असेल, हे सर्व क्लिअर होणार आहे, क्लिअर. त्यामुळे माझं असं मत आहे सातवा आठवा हप्ता अतिशय महत्त्व राहणार महत्त्वाचा राहणार आहे. जे माता भगिनी सातव्या आठव्या हप्त्यामध्ये टिकल्या म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली. आणि ऑब्व्हियसली जर तुम्ही हमीपत्रानुसार असाल तर काहीच काळजीच करायची गरज नाही, मग तर बिनधास्त राहा, मग तुम्हाला काही अडचण येणार नाही. पण समजा तुम्ही टिकल्या आठव्या हप्त्यापर्यंत तर समजा पाच वर्षासाठी टिकल्या, मग क्लिअर. अशा प्रकारे तुम्हाला मी इतकं डिटेलमध्ये याबद्दल बोललो आहे आणि मी एवढंच नाही तर तुम्हाला आणखी दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये परत मी विस्तृत बोलणार आहे, उत्पन्नावर बोलणार आहे, काय तिथं आपल्या चुका होऊ शकतात, कशा पद्धतीने जे आहे स्क्रुटिनीला आपल्याला अडचण येऊ शकते, सर्व बोलणार आहे. तुर्तास लक्षात ठेवा, काळजी करण्यासारखं याच्यामध्ये काहीही नाही. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला तर थोडी तुमच्या मनामध्ये चिंता ही ठेवू नका व्हिडिओच्या शेवटी की जर तुम्ही हमीपत्रानुसार जर लाभार्थी असताल, हमीपत्रामध्ये जे दहा बारा गोष्टी दिलेल्या आहेत त्यानुसार, तर कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका आणू नका. कोणीही तुम्हाला जे आहे योजनेच्या लाभापासून वंचित करणार नाही किंवा सरसकट फॉर्मची scrutiny होणार नाही, काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल, क्लिअर, काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. लक्षात ठेवा, या चॅनलवर तुम्हाला अगदी प्रामाणिक आणि निर्भीडपणे मी तुम्हाला गोष्टी सांगत असतो, जेणेकरून तुमचा फायदा व्हावा. तुम्हाला मी अलर्ट करतो की काही गोष्टी घडायच्या असेल तर अगोदरच सांगतोय, क्लिअर. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की त्या माता भगिनींना कळू द्या की एक्झॅक्टली काय नेमकं सरकारला करायचं आहे किंवा पडताळणी म्हणजे नेमकं काय होणार, इन्क्वायरी बेस्ड होणार, सरसकट होणार नाही, या अशा गोष्टी असतात. त्यामुळे कोणी तुम्हाला सांगेल की सरसकट होणार आहे तर घाबरून जाऊ नका. आता फॉर्मची पडताळणी होणार आहे, सर्व माता भगिनींना लाभापासून वंचित राहणार आहे, तर असं काही नाही. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की अशा प्रकारची गोष्ट घडणार नाही, इन्क्वायरी बेस्ड जे आहे गोष्टी घडणार आहे. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमची काही कमेंट किंवा काही तुमचा जर का प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.